जुने भांडण डोळ्यासमोर ठेवून वाजिद मुजावर, राहणार जिजामाता पार्क, शहापूर याच्यावर लाकडी बांबू व दगडाने हल्ला करून खुनाचा प्रयत्न केल्याच्या आरोपातील ताहीर खतीब व भूषण सूर्यवंशी या संशयितांना मुंबई उच्च न्यायालयाने सशर्त जामीन मंजूर केला. ही घटना अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता शहापूर तोरणानगर रोडवर घडली होती. जखमीच्या पत्नीने शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी ताहीर खतीब, भूषण सूर्यवंशी, संतोष माने व धनंजय शिंदे यास एकोणतीस मे रोजी अटक केली होती. सत्र न्यायालयाने जामीन अर्ज फेटाळल्याने ताहीर खतीब व भूषण सूर्यवंशी यांनी ॲडव्होकेट मेहबूब बांदार यांच्या मार्फत उच्च न्यायालयात धाव घेतली. सुनावणी दरम्यान घटनेच्या वेळी संशयिताच्या हातात कोणतेही धारदार शस्त्र नसल्याचे तसेच हा प्रकार अचानक झालेल्या धक्काबुक्कीचा परिणाम असल्याचा युक्तिवाद ॲडव्होकेट बांदार यांनी मांडला. हा युक्तिवाद ग्राह्य मानून उच्च न्यायालयाने दोन्ही संशयितांना प्रत्येकी पंचवीस हजार रुपयांच्या सशर्त जामिनावर मुक्त करण्याचे आदेश दिले. या प्रकरणात ॲडव्होकेट मिस्वाक सोलकर यांनी सहकार्य केले.